विविध मागण्यांसाठी लाल वादळ पुन्हा एकदा शिदा सामुग्री घेऊन नाशिककडे रवाना. आदिवासी बांधवांसह शेतकरी, कामगार व शेतमजूर यांच्या विविध मागण्यांसाठी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष किसान सभा यांच्या पुढाकाराने आणि माजी आमदार कॉम्रेड जे पी गावित यांच्या नेतृत्वाखाली पायी लॉंग मार्च करिता बुधवार दिनांक एकवीस पासून बर्डीपाडा, रगतविहीर, खिर्डी भाटी येथून नाशिक जिल्हाधिकारी कार्यालयाकडे रवाना झाले आहेत. जगाचा पोशिंदा असलेल्या शेतकऱ्याच्या कांद्याला दोन हजार रुपये आधारभाव देऊन कांदा निर्यात बंदी उठवावी, शेतीमालाला हमीभाव देऊन शेतकऱ्यांना चोवीस तास वीज पुरवठा सुरळीत करण्यात यावा, फॉरेस्ट प्लांट कसणाऱ्यांच्या नावे सदर जमिनीचा सातबारा करण्यात यावा, ड घरकुल योजनेचा निधी वाढवावा, तसेच अंगणवाडी सेविका, मदतनीस, आशा आशा वर्कर यांचा मानधनाचा प्रश्न मार्गी लावावा, वृद्धापकाळात योजनेतील मानधनात वाढ करावी इत्यादी प्रमुख मागण्या या मोर्चेकऱ्यांच्या आहेत. मार्च दोन हजार तेवीस मध्ये काढण्यात आलेल्या लॉंग मार्च वेळी सदर मागण्यांचे मोर्चा माघारी नेण्यास सांगितले. मोर्चेकऱ्यांनी त्याला प्रतिसादही दिला, परंतु त्यानंतर कुठलीही दखल घेण्यात आली नाही. त्यामुळे पुन्हा एकदा शेतकरी, कामगार वर्ग, मजूर वर्ग सदरील मागण्यांसाठी आता पेटून उठला आहे. जोपर्यंत मागण्या मंजूर होत नाही तोपर्यंत आम्ही नाशिक जिल्हा अधिकारी कार्यालय सोडणार नाही असा निर्धार मोर्चेकऱ्यांनी केला आहे.
पूर्ण नाशिक जिल्ह्यातून हा लाँग मार्च त्या त्या गावामधून लाँग मार्च निघालेला आहे. ह्या लाँग मार्चमध्ये आम्ही कलेक्टर ऑफिसपर्यंत जाणार. कलेक्टर ऑफिसपर्यंत गेल्यानंतर तिथं आमचे नेते कॉम्रेड जे पी गावित हे उपोषणाला बसणार आहेत. उप उपोषणाच्या वेळेसच आम्ही पाठिंबा म्हणून त्यांना देणार आहोत आणि जोपर्यंत आमच्या मागण्या ज्या आहेत, मग वन जमिनीची मागणी असेल.
दिंडोरी ते वाशीद हा लाँग मार्च निघाला आणि त्या लाँग मार्चमध्ये सरकारने एक असं आश्वासन दिलं, लेखी लिहून दिलं की आमच्या ह्या मागण्या आम्ही एक महिन्यामध्ये पुरा करू. परंतु सक्से सरकार हे अक्षरशः खोटं लोकांना चुत्या बनवलं आणि लोकांची दिशाभूल केली. म्हणून आजचा हा लाँग मार्च आहे. जोपर्यंत आता मागण्या सुटत नाही आणि मार्गी लागत नाही, प्रत्यक्ष येऊन त्या ठिकाणी काम करत नाही, तोपर्यंत हा लाँग मार्च मागं हटणार नाही असा.
हे आता हा हा जो मोर्चा आता गावापासून नाशिकपर्यंत निघालेला आहे, ह्या मोर्चाचं नेतृत्व माजी आमदार गावित साहेब करतायत. ह्या मागण्या पूर्ण झाल्यामुळं ही आमची आदिवासींची चेष्टा आहे, म्हणून हा मोर्चा आता सोमवारी तिथं पोहोचतोय आणि याचं नेतृत्व गावित साहेब करणार आहेत आणि याची रणनीती त्या दिवशी ठरणार आहे.
धन्यवाद मॅडम. आपण बघत आहात हा लॉंग मार्चचा जथा आपण बघत आहात. या ठिकाणी पूर्णपणे हे शेतकरी, मजूर, शेतमजूर या ठिकाणी स्वतःचा जे काही शिद्दा असेल हा शिद्दा घेऊन स्वतः या ठिकाणी पायी पायी चालत आहेत आणि ह्या लॉंग मार्चचे जे काही मागण्या आहेत, लॉंग मार्चचे जे जे काही मागण्या आहेत, ह्या मागणीसाठी हा लॉंग मार्च निघालेला आहे. नक्कीच ह्या लॉंग मार्चच्या मागण्या जर त्यांच्या यशस्वी झाल्या नाही तर नक्कीच या ठिकाणी त्यांची पुढील जी दिशा जी आहे ती दिशा या ठिकाणी ते ठरवणार आहेत.
ट्वेंटी फोर लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी भगवान आहेर, सुरगाणा.